नमस्कार मित्रांनो, Evolution Hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, आरोग्य सेवेच्या प्रचंड प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर जाहिराती प्रसिद्ध होत आहे आणि आज ही जाहिरात जी आहे ती एका महत्त्वाच्या जिल्ह्याची जाहिरात आहे आणि भरपूर प्रचंड प्रमाणात जागा उपलब्ध झालेल्या आहे मित्रांनो. गट क संवर्गातील जागा उपलब्ध झालेल्या आहे. बघून घेऊया आपण त्या जागा काय आहेत त्या. तर बघा, गृहवस्त्र तीन जागा आहेत, भांडारणी वस्त्रपाल पाच जागा आहेत, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी बारा चार जागा. सगळ्यात जास्त जागा बघा, जास्त जागा ज्या आहेत त्या क्ष किरण टेक्निशियन तीस जागा उपलब्ध आहेत, औषध निर्माण अधिकारी एकवीस जागा आहेत, अधिपरिचारिकेच्या म्हणजे नर्स शासकीय आणि खाजगी संस्थांमधल्या ब्याण्णव आणि त्र्याण्णव जागा, सगळ्यात जास्त जागा नर्सेसच्या उपलब्ध आहेत मित्रांनो. जवळपास तीनशे दहा जागांसाठी ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. विविध विभागाच्या जागा आहेत, त्यात वरिष्ठ लिपिक अकरा जागा आहेत मित्रांनो, ज्याला सर्व विद्यार्थी ज्यांची डिग्री कंप्लीट आहे ते सगळे विद्यार्थी अप्लाय करू शकतात मित्रांनो. अशा भरपूर प्रमाणात जागा उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. आणि ही जी जाहिरात आहे ती कुठल्या जिल्ह्याची आहे ती बघून घेऊया आपण. जाहिरात एका महत्त्वाच्या जिल्ह्याची आहे आणि तो जिल्हा म्हणजे औरंगाबाद जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. बघा, ती जाहिरातीचा नमुना मी तुम्हाला दाखवला, जागांचा तपशील. आता थोडंसं आपण बघून घेऊया, विषय त्यांनी दिलेला आहे गट क संवर्गातील जागा भरण्याबाबत आणि त्याची मुदत जी आहे मित्रांनो ती चोवीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून फॉर्म चालू होणार आहेत असं समजत आहे. आणि यासंबंधी अजून अपडेट जे आहे ते आपल्याला लगेचच उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर त्याच्या पात्रता काय आहेत पदाच्या वगैरे त्या सगळ्या लवकरच आपल्यासाठी उपलब्ध होतील मित्रांनो. चॅनलच्या संपर्कात राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि वेळोवेळी तुम्हाला जे अपडेट असतील ते अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकन जे आहे ते प्रेस करून ठेवा, म्हणजे लगेचच तुम्हाला सगळे अपडेट्स पदभरती संबंधीचे मिळ मिळून जातील. आणि यासंबंधी अजून माहिती तुम्हाला मिळवायची असेल पात्रता वगैरे तर खाली लिंक दिलेली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची. टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तिथे तुम्हाला सविस्तर माहिती पदांच्या पात्रतेसंबंधी कोण कोण अर्ज करू शकतो यासंबंधी माहिती उपलब्ध केली जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.